स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला आज आलो आहे माझ्या मामाच्या गावाला. तर आपण थोडंसं फिशिंग वगैरे करणार आहे. असा असा ब्लॉग असणार आहे, फिशिंग ब्लॉग. तर बघूया आपण काय काय भेटतं आपल्याला ते. जास्त करून इकडे शिंपल्या वगैरे असे भेटतात आणि कसं मोठी जाळं वगैरे असेल तर आपण मासे वगैरे चांगलं पकडू शकतो. पण सध्या आपण बघणार आहोत कुबे वगैरे. कुबे बोलतात इकडे. कुबे म्हणजे काय, तर एक शिंपल्याचा प्रकार आहे. या साईडला त्याला कुबे बोलतात. तर आपला एक भाऊ आहे, मामाचा मुलगा, तो आपल्यासोबत आहे. तर चला आपण जात. अरे काय नाही, तू व्हायरल होणारच, बेस्ट फिशरमॅन.
दुसरं असं पकडूच असताना हे तर
कांडाळ.
हा आपण पकडता होते.
हां, एका कशी डेलीची प्रॅक्टिस लागतं आपल्या. तर बघा आपण कसं पकडतो ते मासे. ते एका हातात धरायचं आणि फक्त फेकायचं असं गोल. अरे वा, हां ठीक आहे ठीक आहे. हां
माशी गावची पण ते
ये भेटला ये ना. कसं दाखवणार त्यांना? ये माईक लावा ना.
माईक कसं
ह्याच्यात आहे ना, आपल्याला अशी खाली माती आहे, मातीमध्ये आहे ना, मातीमध्ये राखून राखून असे शिंपल्या काढायला लागतात. चिखल असतो ना, हे बघा, ह्याला कुबे बोलतात. काय शिंपल्या, शिंपल्यांचाच प्रकार आहे, कुबे कुबे बोलतात.
खूप आहे.
बस आता हे जमा कोण करणार?
धावायचं लाकडांना, त्यांना थोडी पाय आहेत.
झाले रे बोनी. अरे वा, दाखव दाखव. अच्छी साईज छोटी वाली आहे साईज अजून. हां ठीक आहे, आता भेटायला लागले आपल्याला.
खिशात टाकलं तर काय नाही ना.
हा पिशवी आहे, आता कुठे टाकली पिशवी? हा
थांबा इथं.
हा आलो ना, एक शॉट घेतो.
हे बघा कसा चिखलात जाऊन मेहनत करून करायची लागते.
हर्ष,
बाबा भेटला नाही नाही
हे बघ, हे बघ.
हे बघा.
दगड आहे.
हर्ष, किती आणणार कधी?
हा हा, ते बघ तिथे हर्ष.
ठीक आहे.
ते बॉटल सगळ्या बाहेर काढून ठेव ना.
हे बघा मित्रांनो,
आपण थांबलेलो तिथे.
हे बघा. हा कसा गावचा माणूस आहे ना, त्याला लगेच भेटतात.
हा.
असे बघा किती डुबून काढा लागतात बघा. असं आपल्याला डुबून काढा लागतात शिंपल्या. चिखल भरपूर आहे इथे ना हर्ष इथे.
खिशातले कमी कसे आले? आहे तेवढंच की कमी आहे?
नाही नाही, कमी जात नाही.
तिकडे जाऊ नको, इकडेच काय तरी. हे काय?
कुठं?
हे पांढरं पांढरं.
ते बिया आहेत त्या.
तुमच्या मानेपर्यंत पाणी.
नाही रे,
अरे पाणीच नाही.
बसलो आम्ही.
परापर्यंत
हे झाड
हा चौकाश आहे का? चालू कर.
चालूच आहे. 12.
हे बघा, हे बघ, ते भेटतात मासे बोलतो ना चिखलात.
ये. गेले ना, गेले ना भरपूर सापडतात.
हे इथे आहे ना चिखल जिकडे जास्त असतं ना, चिखल, चिखलात भेटतात.
तर ते किती किलो होतं?
मांस पक्का 100-200 पकडलं तर 1 किलो मांस पकडलं पडेल ना रे?
हा, 1 किलो पकडणार.
1 किलो.
किलोचा?
हा, म्हणजे 200 जर छोटे छोटे भेटले ना आपल्याला मीडियम साईज
हां.
हा, मीडियम साईज.
उभे, तर त्यांचा 1 किलो पडणार मांस.
मला तुमच्या हातात किती आहे? पाव किलो?
हा.
अरे हे काय?
काय
पक्षी मेला.
कुठे?
हा बघ.
दाखव ना.
हा, बरोबर बघितलं.
हे वरती साप वगैरे असतात ना झाडावरती.
चांगला दिसतोय ना पक्षी?
हा.
कलर भारी आहे.
पोपट आहे.
पोपट नाही, पक्षी. चोच आहे, टोकेरी चोच आहे.
ओके, बस ना.
अरे ती जाळी काढा, नाही तर एक तर मासा बारका पकडा.
हे हर्ष,
म्हणून दिसतोय.
पकडूया आपण. बघितले?
हे ठेवा कुठे तरी.
टाक गाडी घे, प्रॅक्टिस कर.
अरे हा प्रॅक्टिस कर.
अरे त्याला काय तुला काय हे करणार आहे? ते ते कुबे खाली ठेव जमिनीवर आणि काढते आणि कर टाइमपास. हा, चप्पल कुठे तुझी? हा, काढ जाळी काढ तिथं. ते साईडला ठेवते.
हे कुठं टाकले आता पकडलेले आता?
ते पण ठेवलं तिथे.
अरे तिकीट टाकायला पाहिजे होते यार.
हा, कर कर कर.
जरा अशी आडीचिडी पडता शिकतलं तर आमका शिका.
परत शिकणार.
अजून आम्ही शिकतो आहोत, त्याच्यामुळे ती शिकतलं, काय टेन्शन नाही तुझं. काय ना मजा कर, ठेवले लोक ह्या पण.
एक पण नाही आला अजून.
मारलं.
अरे त्याचा बाहेर निघत असतात ते.
नाही नाही, ते हळूहळू खेळतात असं.
ते बघा, एक तिकडनं निघाला बघ. हे बघा, निघतात बाहेर. ते बघा.
अडकला अडकला.
अरे वा, भरपूर मोठी पकडली.
हे बघा, हे भरपूर भेटली.
ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका. ते नीट काढा.
ते मागे येणार नाही ना?
हो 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 हो.
मग ह्याच्यात टाका. अर्ध्या तरी निघाले, पळाले.
ते.
चला. इथे.
तर मित्रांनो बघितलात कसे आपण कुबे वगैरे पकडतो. माशाचा आपण ट्राय करत होतो, पण त्याला कशी प्रॅक्टिस लागते थोडीशी. थोडंसं प्रॅक्टिस केलं ना का ते बरोबर पडतं ते. तर आता सध्या आपण फोकस करतो आपण फक्त कुबे.
आणि तिकडे फुले खोल वाटतं.
पण आता सध्या फोकस करतोय काय कुब्यांकडे. कुबे म्हणजे शिंपले. तर आपण शिंपले पकडूया जास्तीत जास्त थोडे. त्याला थोडा तो काटा होता का. चला चला तर आपण अजून थोडेसे कुबे पकडूया. आणि पुढे मासे पण भेटतील, तिकडे मरळ वगैरे पण भेटतात तिथे. तर आपण ट्राय करू त्यांना पण पकडायचा. असे पागरा घे, पागरा पागरा घे, पागरा घे.
खोल आहे.
आणि चल पुढं.
खोल आहे.
नाही रे बाबू मी आहे ना. तर चला आता असं नदीतनं जाऊया. असे ए रशी पण मागे आहे, रशी पण मागे, रशी वरती घे. आणि चल पुढे चल. हे बघा नदी बघा, हे आता एवढं पाणी दिसतंय तुम्हाला, पण जेव्हा हे येतं ना, काय बोलतात आपला पाऊस चालू होतो तेव्हा तर पाणी आपला तर पाणी म्हणजे हे वरती कडा दिसते ना, जेवढी वरती झाडाची, ही सगळी पूर्ण भरून वाहतं पाणी. नदीचं पात्र नाही भरून वाहतं. हे लोकेशन आहे मित्रांनो पणदूर, कुडाळ तालुक्यामध्ये पणदूर साईडने तुम्हाला सगळी नारळीची झाडं दिसतील आणि एकदम स्वर्गाहूनही सुंदर असं आपलं गाव आहे. हे माझ्या मामाचं गाव आहे. तर आपण एक दुसऱ्या स्पॉटला ट्राय करणार आहोत मासे पकडायला. आपल्याला तर मोठे मोठे मासे पाहिजेत, पण तेव्हा आपल्याला थोडंसं लक पण साथ द्यायला पाहिजे, तेव्हाच कुठे ते मासे भेटतील आपल्याला. तर आपण आता इथे थोडंसं ट्राय करूया.
पायाच्या खालीच गावले.
हां हा आल्याला भेटलं पण.
काय चला
हां आपल्याला लास्ट टाइमला मरल भेटला तर कुठे भेटलेला होता रामभाऊ?
खाली खालच्या नाही,
हां नाही नाही, हे पण भेटलेलं नाही एक वरती.
वरच्या तो किती इथे खाली आता होतं ना तिथं भरपूर मोठं.
दगड आहेत.
काढ दगड ती.
एक काम करू, हे ह्याच्यात इथं टाकून बघूया.
हां हे पागरा ठीक आहे.
हां, हे असं दोन्ही हँड आता आपण बघ खाली नाही, दोन्ही बरोबर बरोबर.
ही आयडिया रामभाऊ भारी आहे, ही आयडिया भारी आहे.
हां
हाईटनं जर हलव जरा वरती.
हो.
सोड बघू. सोडलं.
खाली थोडासा.
सोडलं, सोडलं.
किती गेला आमची
शेंडी तिकडे असेल बघ. सावकाश सावकाश ते.
एक दोन ना नाही राहिला वर.
करू ना काय.
ये भेटलेला आहे.
नाही.
हा ये थोडी लाकडाच भेटली. लाकडा भेटली.
आपण ते भारी ट्राय करूया.
एकाने पुढे तर मारलेलं बरबाद करायचं.
हा हो. किन्नेमध्ये मासे.
हा चला सर.
अरे,
शबाश, हर्षने पाडला एक.
सुटला तो पण.
नाही नाही, त्यात एक आहे ना, हा दोन आहे त्याच्यात.
सुटला.
थांब, तू वरती हे कर ना, दाखवतो.
माझं नाही.
हा.
दाखव.
तो एक मोठा आलाय.
हे आहे, राहू दे इथे ना. हे बघा मित्रांनो, बघा घरटा बघा
जरा खुबे बघूया जरा इथे.
काय काय?
कुठे चिमणीने बांधलाय. हे बघा
पाण्याच्या वर.
पाण्याच्या वरती.
ते पण तिचा घरटा
पण बाहेर येतात.
सोडू?
कसं
ते काय?
भेटला बाबा.
जाताना सोडू तिकडे
ते आहेत रे. बघा तो मस्त घरटा असतो बघा. तो स्पॉट आणि तो दाना.
तरी.
मोठा पडला ना. हा, इथंच आहे. हा.
गावात आलेले नंतर येता की ना, हा हा त्याका सवय झाली, त्याका गावात झाली थोडे थोडे.
हा, सवय झाली.
एक छोटस
आमका भेटतच नाही.
भेटतले भेटतले.
ते आपण एकदा पण असं आपण मासे पकडले ना दरपात जाळी टाकून, म्हणजे कांडा लावायची आणि ती मजा वेगळी.
तेच ना, जाळी टाकून साईडनं जाळी, हा ती मजा येतात. हो हो.
तुमचा प्रोग्राम आला ना मध्ये.
त्याच्यामुळे आमच्याकडे नाही तर बाबा पण दिला असता आता.
मामा आलं तर मस्त. अजून काय कांदा बिंडा लागू झाली असती. पाणी जास्त कमी करू नको हर्ष. अरे वा हर्ष, हर्ष इकडं चालू आहे. जानू काम थॅनू.
पाय एका जागेवर उभं राहिले की खाली खाली जातात.
हा खरंच चिकर आहे ना.
बंद करू? हं?
कशाला नको त्याला, नंतर कट करू की. ठीक आहे, बारीक बारीक.
सगळं मग तुम्ही सगळं काटून छाटून मग सगळं केलेलं यार.
हा नंतर व्हिडिओ एक. ठीक आहे, आपण आता तिकडनं झाला, आपण आता दुसऱ्या स्पॉटला परत जाणार आहोत. असे बघा, आपण सुरुवात करू कुठून केली माहिती आहे? हा काय भेटले मासे तर थोडेसे कमी भेटले. अजून आपल्यासाठी एक स्पॉट आहे चांगला, तिकडे आपण जाणार आहोत. त्यानंतर आपण घरी जाणार आहोत. काय हा वायर आहे बघ. काय हर्ष? हा हर्ष, नदीमधलं गावातलं व्ह्यू बघा मित्रांनो कसं आहे. कसं अफलातून वातावरण वाटतं इकडे. असं वाटतं की बाहेर येऊच नाही, बाहेर एवढं गरम आहे ना, आणि नदीमध्ये आल्यावर एकदम मस्त वाटतं. हर्ष दमला? ते चिखल ना मातीमध्ये, आपला नदीच्या पाण्याखाली ना, तळाखाली भरपूर चिखल आहे. चिखल असल्या कारणानं आपलं चालायला जमत नाही प्रॉपर. तर आपण वरून ऊन भरपूर लागतंय आणि एकदम पायाखाली थंडगार असं वातावरण आहे गावाला. पण भरपूर मजा आली मासे पकडायला, शिंपल्या पकडायला मजा आली. हे बघा, आता आपण ह्या स्पॉटला आलोय. तर ह्या स्पॉटला आपण थोडंसं फिशिंग करणार. हो बघा, छोट्याशा पात्रामध्ये. अरे होऊन जातात. हर्ष थांब. अरे वा, हे बघा. हर्ष फोन बघ कोण आहे.
मोठमोठी. हा. इथे मस्त. थांब, ह्या पाण्यात रिलीज करू. हे बघा, जे आपण छोटे, ए थांब थांब, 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 थांब. जे आपण आता मासे पकडणार, रिलीज करतोय. छोटे छोटे मासे आहेत.
अरे, तो एक मोठा नाही ना.
तर आपल्याला किती वेळ मासे, हे बघा, खूप भेटले बघा. हे.
काय केलं पण गोण्या मारून पण काढायला जातं.
हा, दाखव दाखव. हे कर व्यवस्थित. तर आपल्याला भरपूर भेटले तरी. हां, तर आपण कसे मासे पकडले बघितलात, मासे आणि कुबे. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला सांगा, नक्की कमेंट करून सांगा. तर आपण या माणसाला thank you बोलायला पाहिजे, आपल्या भावाला. हा बघा रामभाऊ, त्याच्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ शक्य झाला. तर चला, परत एकदा भेटू आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.